नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेकअप पाऊच बनवणार आहे. तर बघा, मी इथं माझ्याकडे हे शिल्लक होतं कापड, मी हे कापड घेतलेलं आहे. तुमच्याकडं दुसरं पण असलं तरी चालेल, साडीचं किंवा आपलं गव्हाची गोणी असते त्याचं पण करू शकता, किंवा मग आपल्या साडीचा ब्लाऊज पीसाचा जे तुमच्याकडं कापड असेल त्या कापडापासून तुम्ही बनवू शकता. तर बघा, मी इथं हे कापड घेतलेलं आहे, इथं चेन घेतलेली आहे, सोबत रनर पण आहे आणि इथं घेतलेली आहे शॉपिंग बॅग. तर मी शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे. तर आता आपण हे ओपन करून घेऊया. तर बघा, ही ओपन करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला याचं माप सांगते. तर बघा, मी याची लांबी घेतलेली आहे 17 आणि रुंदी घेतलेली आहे 9. तर बघा, तुम्ही कमी जास्त याची लांबी रुंदी घेऊ शकता. तर बघा, आता आपल्याला हे याला पॅक करून घ्यायचं आहे. तर आपण आता हे चारी बाजूकडून पॅक करून घेऊया. बघा, मी चारी बाजूकडून पॅक करून घेतलेला आहे. आणि तुम्ही याच्यात हे बॅग नसली तर तुम्ही याच्यामधून ब्लाऊज पीसाचं पण कापड लावू शकता. तर बघा, आता आपण हे चारी बाजूकडून पॅक करून घेतलेलं आहे आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे रनर घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हे उलटा असं ठेवून असं लावून घ्यायचं आहे. हे आपण चेन काढून घेऊया आणि हे असं इथं उलटं ठेवून असं इथं पॅक करून घेऊया. या साईडने जे आपलं रुंदी आहे, लांबी आहे त्या साईडने आपल्याला हे असं लावून घ्यायचं आहे. तर चला हे पॅक करून घेऊया. तर बघा, अशी टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला असं आतमध्ये मोडपून घ्यायचं आणि याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, याला दाब टीप देऊन घेतलेली आहे. तर ह्या साईडने पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे. तर असं उलटं ठेवून याच्यावर टीप मारून घ्यायची आणि दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही याच्यावर दाब टीप देऊन घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे रनर टाकून घ्यायचं आहे.
असं घालून आपल्याला हे कपडा धरून ओढून घ्यायचं आहे. तर बघा चेन ओढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही उलटी साईड करून घ्यायची आहे. तर बघा आता उलटं करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याचा मध्य घ्यायचा आहे. तर बघा याचा मध्य इथं येत आहे. तर बघा इथं आपला मध्य येत आहे. तर आता आपल्याला इकडच्या साईडने जी आपण टीप मारलेली आहे त्याच्या पुढं आपल्याला 1.25 इंच किंवा 1.5 इंच असं मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा याशी आपल्याला जिथून टीप मारलेली आहे त्याच्या पुढं आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा मी 1.25 इंच अशी आणि 1.25 इंच अशी करून घेतलेली आहे. तर तुम्ही पण अशीच 1.25 इंचाची करून घ्यायची आहे किंवा 1.5 इंचाची. जी आपण ही टीप मारली आहे त्याच्या पुढं चारी कोपऱ्याला आपल्याला तशाच मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघा मी चारी कोपऱ्याला करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. ते जाड आहे त्याच्यामुळं जरा त्याला वेळ लागत आहे. तर आता आपण हे चारी कोपरे असेच कट करून घेऊया इकडचे पण. तर बघा चारी कोपरे कट करून घेतलेले आहे. तर आता आपण आधी हे पॅक करून घेऊया इकडची साईड अशी. तर बघा आपल्याला पक्की टीप मारून घ्यायची आहे इथं पण आणि इथं पण दोन दोन टिपा मारून घ्यायची आहे.
तर बघा आता इकडच्या साईडने पण पक्की टीप मारून घेऊया अशीच. तर बघा दोन्ही बाजू पॅक झालेले आहे. तर आता ही खुली जी बाजू आहे ती आपल्याला अशी लेवल धरायची आहे सारखी आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा ह्यो जो भाग आहे ह्यो आपल्याला असा इकडं पलटायचा आहे इकडच्या साईडने असा खाली असा. तर अशी कोपऱ्याला टिपा मारून घेऊया. तर बघा अशी आपल्याला पक्की टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आता आपण इकडच्या साईडची पण तशीच मारून घ्यायची आहे. यो कोपरा इकडच्या साईडने गेला पाहिजे असा. तर बघा आपले चारही कोपरे टिपा मारून झालेले आहे. तर आता आपण हे ओपन करून घेऊया आणि सोयीचा भाग करून घेऊया. तर बघा मी ओपन करून घेतलेला आहे. तर बघा आपल्या याच्यामध्ये खूप मेकअपचं सामान भरपूर बसू शकतं. तर बघा किती छान असा आपला पाऊच तयार झालेला आहे. तर बघा छान असा मेकअप पाऊच तयार झालेला आहे आपलावाला. तुम्ही याच्यामध्ये मेकअपचं सामान पण ठेवू शकता किंवा दुसरं जरी ठेवलं तरी चालन, बांगड्या वगैरे तरी पण चालन. तर बघा आपला बॉक्स तयार झालेला आहे पाऊच. तर तुम्हाला पाऊची व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.